आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमधील प्राचीन शिवमंदिरात शिवसैनिकांनी रुद्राभिषेक केला. उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी शिवसैनिकांनी प्राचीन शिवमंदिरात प्रार्थना केली. पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होवोत असे साकडे शिवसैनिकांनी घातले.
परातु ते अघोरन्नापरो मन्त्रो नास्ति गुरुपदं भिक्षादानं तपतीर्थं ज्ञानयागादिकक्रियामहिम्ना तव पाठस्य कलाना हर पदे हर हर महादेव शंभो सुखकर्ता दुःखहर्ता.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्राचीन शिवमंदिर येथे आपल्या कल्याण जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय धनंजय आबासाहेब बोडारे यांच्या उपस्थितीत रुद्राभिषेक करण्यात आला, तसेच प्रसाद वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. आज आम्ही एकच या भोलेबाबाच्या चरणी विनंती करतोय की आमच्या उद्धव साहेबांना दीर्घ आयुष्य लाभू द्या आणि लवकरात लवकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना आम्हाला पाहू द्या.
माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या थाटामाटामध्ये धूमधाममध्ये हा वाढदिवस साजरा होतोय आणि सर्वजण एकच प्रार्थना करतात की आमच्या कुटुंब प्रमुखांना, पक्षप्रमुखांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभावं. त्यासाठी आज सकाळी पहिल्यांदा युवासेनेतर्फे युवासेनेचे जिल्हाधिकारी भाऊ म्हात्रे आणि आमचे शहर प्रमुख शहर अधिकारी अंकुश भांडे आणि युवासेने सर्व पब्लिक यांच्या वतीनं इथं रुद्राभिषेक प्राचीन शिवमंदिरामध्ये केलेला आहे. मागणं एकच आहे की या महाराष्ट्रावर सध्या आसमानी संकट आहे ते जावं आणि सुलतानी संकट जे आहे ते जावं, या महाराष्ट्राला चांगले सुखीचे दिवस यावं, सर्व समाज एकत्र नांदो. जे समाजामध्ये विघ्न पडलेलं आहे, दरी निर्माण केलेली आहे, ती जाऊन एक चांगलं हे महाराष्ट्र निर्मितीसाठी पुन्हा एकदा पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री होण्यासाठी आणि त्यांचं आरोग्य राखण्यासाठी आम्ही हा रुद्राभिषेक केलेला आहे. त्याचबरोबर इतर लोकोपयोगी उपक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे, मग शिक्षणाचे असतील, धार्मिक असतील आणि अन्नधान्य वाटप असेल, आरोग्य शिबिर असेल, रुग्णांना फळं वाटप असेल, असे वेगवेगळे उपक्रम या जिल्ह्यामध्ये, या वेगवेगळ्या शहरामध्ये राबवले जातात. पुन्हा एकदा सर्व उल्हासनगरवासियांतर्फे उद्धव साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.